पंचसूत्री महाविकास आघाडीची, प्रतिज्ञा लोकसेवेची. महालक्ष्मी योजनेअंतर्गत दरमहा मिळणार तीन हजार रुपये. राज्य महामंडळाच्या बसमध्ये महिला व मुलींसाठी मोफत प्रवास. राज्यातील बेरोजगार तरुणांना मिळणार दरमहा चार हजार रुपयांची मदत. कुटुंब रक्षण योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक कुटुंबाला मिळणार पंचवीस लाखांचा आरोग्य विमा. शासकीय रुग्णालयात औषध उपचार मोफत मिळणार. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंतची कर्जमाफी मिळणार. नियमित कर्जफेडी करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मिळणार. महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना करणार. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हटवणार. वरील योजनांमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी मिळणार तीन लाखांचा.